Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाचा ठाणे जिल्ह्यातील आमने ते इगतपुरी हा 76 किलोमीटरचा शेवटचा टप्पा 5 जून रोजी वाहतुकीसाठी खुला करण्यात येणार आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी येथे हा उद्घाटन समारंभ होईल. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हा मार्ग लोकार्पण करतील. समृद्धीमुळे मुंबईहून नागपूरकडे जाताना विदर्भ आणि उत्तर Maharashtra तील जिल्ह्यांमधील अंतर कमी आणि वेगवान झालंय. मुंबईहून नाशिकला जाताना 3 तास 45 मिनिटांहून अधिक वेळ लागत होता. आता हा वेळ 2 तास 30 मिनिटं इतका कमी झालाय. म्हणजेच 1 तास 20 मिनिटं वेळ वाचून सुमारे 40 किलोमीटर अंतर घटलं आहे. Maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळानं बांधलेला 701 किलोमीटर लांबीचा हा समृद्धी महामार्ग मुंबई आणि नागपूर या दोन प्रमुख शहरांमधील प्रवासाचा वेळ लक्षणीयरित्या कमी करणार आहे, ज्यामुळे प्रवासाचं 16 तास हा वेळ केवळ 8 तासांवर येईल. या महामार्गांपैकी नागपूर ते इगतपुरी असा 625 किलोमीटरचा टप्पा सध्या वाहतुकीसाठी उपलब्ध आहे. शेवटच्या टप्प्याच्या लोकार्पणासह मुंबईकरांना नागपूरला 8 तासात पोहोचणं शक्य होणार आहे.